मी नेहा खान, आपण पाहत आहात महाराष्ट्र जनशक्ती न्यूज चॅनल. छत्रपती संभाजीनगर येथे महानगरपालिकेतील अठरा अधिकारी कर्मचारी आज सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांचा गौरव आज मनपा मुख्यालयात आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या हस्ते करण्यात आला.
आज दिनांक एकतीस जानेवारी रोजी छत्रपती संभाजीनगर महापालिकेतील वर्ग एक ते तीन या संवर्गातील तीन अधिकारी आणि वर्ग चार संवर्गातील पंधरा कर्मचारी असे एकूण अठरा अधिकारी कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहे. सहाय्यक अभियंता झोन पाच अतिफुद्दीन खादरी, अधीक्षक घनकचरा विभाग जयवंत कुलकर्णी आणि शिक्षण विभागातील किरण परदेसी यांचा समावेश आहे. यानिमित्त त्यांचा गौरव आज महापालिका मुख्यालयात आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देताना जी श्रीकांत म्हणाले की आपण सर्वांनी किमान तीस तीस वर्ष महापालिकेची सेवा केली, याबद्दल आपले सर्वांचे खूप खूप आभार. पुढे ते म्हणाले की सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे पैसे आम्ही ज्येष्ठता यादीनुसार देण्याचे प्रयत्न करत आहोत. महापालिकेची सध्या स्थितीबाबत बोलताना ते म्हणाले की पुढच्या महिन्यापासून हजेरी ॲपनुसारच पगार होणार आहे. या महिन्याची पगार देखील ॲपनुसारच होणार होती, पण उद्या पगार होतोय. याला सर्वांनी शेवटची संधी म्हणून यापुढे हजेरी ॲपवर लावणे गरजेचे आहे, त्याशिवाय पगार होणार नाही.